जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, पालकमंत्र्यांसह अनेक मान्यवरांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा. जनसुराज्य पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यासह अनेक मंत्री महोदयांनी फोनवरून तर सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. जनसुराज्य पक्षाचे सर्वेसर्वा आमदार विनय कोरे यांच्या हस्ते तर भाजपचे नेते मोहन वनखंडे सर यांच्या उपस्थितीत केक कापून हा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने समित कदम समर्थकांनी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, शालेय साहित्य वाटप अशा अनेक समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन केले होते. याशिवाय शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख, भाजपा अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे सर, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख उपस्थित होते.